मी आज साध्या आणि सोप्या पद्धतीने काळ्या वाटाण्याची उसळ म्हणजे सांबार बनवून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 6-7 तास मी वाटाणे भिजत घातलेले आहे, काळे वाटाणे, आणि हे आता मी कुकरमध्ये उकडून घेणार आहे. मी आता तिकडे वाटाणे उकडत ठेवलेले आहेत आणि हे वाटपाची मी तयारी करते, वाटण करायचं आहे ते. आता गॅस मी चालू करून भांडं तापत ठेवलेलं आहे. मी साधारण आता कांदा परतेल एवढा साधारण 2 मी मीडियम गॅस करते, 2 चमचे मी तेल टाकते. आता कांदा आतमध्ये टाकते मी. कांदा चांगला लालसर करून घ्यायचा आहे. कांदा आता चांगला लाल झालेला आहे. मी आता याच्यामध्ये खोबरं घालते. सुकं खोबरं मी 1 वाटी घेतलेली आहे किसून, आणि 2 मोठे कांदे घेतलेले आहेत मी. आता हे चांगलं लालसर करायचं आहे. आणि हे वाटप वाटताना ह्याच्यामध्ये जर तुम्हाला लसूण आलं घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण मी घातलेलं नाही आहे, कारण हे उपवासाला आम्हाला आलं लसूण आम्ही खात नाही म्हणून घातलेलं नाही आहे. हे आता वाटप चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि हे मी वाटप भाजते वेळी गॅस आता बंद करते. वाटप भाजते वेळी मी मिरी घातलेली नाही आहे, मी गरम मसाला घालणार आहे. जर तुम्हाला मिरी हवी असेल तर तुम्ही घालू शकता. हे आता मी भाजून घेतलेलं होतं ना वाटण, ते आता मी मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. आता ही मी फोडणीची तयारी करते. गॅस चालू केला आहे आणि मी आता याच्यामध्ये साधारण 1-1.5 चमचा तेल घालते आतमध्ये, आणि त्याच्याला मी फोडणीला कांदा घालते. कांदा थोडा असा बारीक करून घेतलेला आहे आणि थोडासाच घातलेला आहे कांदा. आता हे लालसर होईपर्यंत जरा परतवायचं आहे. मी आता याच्यामध्ये वाटण टाकते. हे आता तेल सुटेपर्यंत जरा वेळ परतवून घ्यायचं आहे असं ढवळून. आता याच्यामध्ये मी मसाला टाकते. आपल्याला तिखट जसं हवं असेल तसं मी आता 1 चमचा टाकते. आणि याच्याबरोबर मी आता 1 चमचा गरम मसाला टाकणार आहे. आता मी मीठ टाकते. अंदाजानुसार मीठ टाकलेलं आहे, साधारण अर्धा चमचा टाकलाय. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकते.
मी आता याच्यामध्ये उकडलेले वाटाणे टाकते. आता आपल्याला जेवढी घट्ट पातळ कशी हवी असेल त्याप्रमाणे आपण पाणी टाकायचं आहे. मी हे वाटपाच्याच भांड्याचं मिक्सरमध्ये धुवून घेतलेलं आहे पाणी. हे आता उकळी आलेली आहे, 5 मिनिटं झालेली आहेत आणि चांगलं आहे बघा तवंग पण आलेलं आहे, तेल चांगलं सुटलेलं आहे. मी आता गॅस बंद करते आहे.